नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठीतील समानार्थी शब्दांची भन्नाट यादी पाहणार आहोत. परीक्षा असो किंवा दैनंदिन जीवन, हे शब्द तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. चला तर मग पाहूया समानार्थी शब्द.
1. आकाश, गगन, नभ, अंबर. 2. अग्नी, अनल, पावक, ज्वाला. 3. सूर्य, दिवाकर, भास्कर, दिनकर. 4. चंद्र, शशी, शशीधर, हिमकर. 5. पृथ्वी, वसुंधरा, धरती, वसुंधा. 6. वारा, समीर, पवन, अनिल. 7. पाऊस, वर्षा, वृष्टी, मेघजल. 8. नदी, सरिता, तटिनी, प्रवाहिणी. 9. समुद्र, सागर, उदधी, जलनिधी. 10. पर्वत, गिरी, शैल, नाग. 11. झाड, वृक्ष, तरु, द्रुम. 12. फूल, पुष्प, कुसुम, सुमन. 13. पान, पत्र, पल्लव, तरुणिका. 14. पाणी, जल, नीर, वारी. 15. घर, गृहनिवास, सदन, आलय. 16. मनुष्य, मानव, नर, जन. 17. स्त्री, नारी, महिला, अंगा. 18. मूल, अपत्य, शिशु, बालक. 19. डोंगर, टेकडी, शैल, पर्वत. 20. रात्र, निशा, रजनी, तमिनी. 21. दिवस, दिवस, दिन, अहोरात्र. 22. देव, ईश्वर, परमेश्वर, प्रभू. 23. आई, माता, जननी, अंबा. 24. वडील, पिता, जनक, तात. 25. मित्र, सखा, सोबती, सुहृद. 26. शत्रू, वैरी, अरी, रिपू. 27. प्रेम, स्नेह, माया, अनुराग. 28. राग, क्रोध, कोप, संताप. 29. दुःख, शोक, खेद, क्लेश. 30. आनंद, हर्ष, उल्हास, सुख. 31. धन, संपत्ती, पैसा, अर्थ. 32. गरीब, दीन, दरिद्री, निर्धन. 33. राजा, नरेश, भूप, नृप.
34. राणी, नारीश्वरी, महिषी, राजमाता. 35. घोडा, तुरंग, अश्व, हय. 36. गाढव, गर्दभ, खच्चर, पृष्ठिक. 37. सिंह, केसरी, मृगेंद्र, वनराज. 38. वाघ, व्याघ्र, पिशाच, सिंहकुल. 39. गाय, धेनू, गो, सुरभी. 40. बैल, वृषभ, नंदी, गोवृष. 41. कुत्रा, श्वान, कुक्कुर, भोंडू. 42. मांजर, मर्जार, मार्जारी, शशांककांत. 43. घड्याळ, समयसूचक, कालमापक, वेळमापक. 44. पुस्तक, ग्रंथ, पोथी, ग्रंथसंग्रह. 45. शाळा, शिक्षण संस्था, पाठशाळा, विद्यालय. 46. गुरु, आचार्य, शिक्षक, उपाध्याय. 47. शिष्य, विद्यार्थी, शिष्य, पाठशिष्य. 48. भाकर, रोटी, पोळी, अन्नपदार्थ. 49. भात, अन्न, शाली, तांदूळ भोजन.
50. दूध, दुग्ध, दुग्ध, पेय. 51. गोड, मधुर, साखरी, मिष्ट. 52. कडू, तिक्त, कटू, उग्र. 53. चांगला, उत्तम, श्रेष्ठ, उत्कृष्ट. 54. वाईट, निकृष्ट, अधम, दुर्जन. 55. मोठा, विशाल, महत, विराट. 56. लहान, छोटा, क्षुद्र, कनिष्ठ. 57. वेगवान, झपाट्याचा, शीघ्र, द्रुतगामी. 58. मंद, सावकाश, धीमा, सुस्त. 59. शेत, शेती, कृषीक्षेत्र, कृषीभूमी. 60. अन्न, भोजन, खाद्य, आहार. 61. रस्ता, मार्ग, पथ, वाट. 62. गाव, खेडे, ग्राम, नगरी. 63. शहर, नगर, महानगर, राजधानी. 64. राज्य, राष्ट्र, प्रांत, देश.
65. स्तोत्र, प्रार्थना, भजन, आराधना. 66. मंत्र, जप, आवाहन, श्लोक. 67. धनुष्य, करणी, ईषुधी, शरासन. 68. बाण, शर, बाणास्त्र. 69. तलवार, खड्ग, असी, कृपाण. 70. ढाल, कवच, रक्षक, पट्ट. 71. रणांगण, युद्धभूमी, युद्धक्षेत्र, संग्रामभूमी. 72. शौर्य, पराक्रम, धैर्य, परिश्रम. 73. भीती, भय, आतंक, शंका. 74. सावली, छाया, नोवली, प्रतिछाया. 75. प्रकाश, ज्योती, किरण, तेज. 76. अंधार, तम, अंधकार, तिमिर. 77. आवाज, ध्वनी, नाद, स्वर. 78. गाणे, गीत, राग, काव्य. 79. नृत्य, नाच, नृत्यकला, लास्य. 80. कला, शिल्प, कौशल्य, हुनर. 81. राजा, भूपती, महीप, नृपती. 82. झोप, निद्रा, शयन, विश्रांती. 83. स्वप्न, स्वप्नदर्शन, कल्पना. 84. सत्य, सत्यता, नीती, धर्म. असत्य, असत्य, खोटेपणा, मिथ्या. धर्म, सदाचार, सद्गुण, नीती. अधर्म, पाप, पापाचार, कुकर्म. शांती, शांतता, स्थैर्य, समाधान. युद्ध, संग्राम, कलह, लढाई. स्तोत्र, भजन, आराधना, प्रार्थना. दगड, खडक, शिला, पर्वतखंड. सोनं, सुवर्ण, कांतिमणी, हेम. चांदी, रजत, रुप्य, रजत धातू. लोह, लोह, ताम्र धातू. पैसा, धन, मुद्रा, नाणे. झाडू, मार्जनी, प्रक्षालनदंड, सफाई साधन. भिंत, भित्ती, प्राकार, भिंती. दार, द्वार, प्रवेशद्वार, कपाट. खिडकी, झरोका, वातायन, जाल. शेतकरी, कृषक, शेतमजूर.